सोशल मीडियावर हा फोटो काही दिवसापासून प्रचंड व्हायरल होत होता. गालावर हात ठेवून हसणाऱ्या त्या चिमुकलीचा निष्पाप चेहरा लवकरात लवकर सापडावा हे संपूर्ण beed जिल्ह्याला वाटत होतं. यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करत होता, कारण 2 दिवस अगोदर तिच्या बापानं स्वतःला गळफास लावून स्वतः संपवलं होतं. beed जिल्ह्यातील भाटसावंगी गावातील 34 वर्षीय शेतकरी Jayram Boravade. 8 सप्टेंबरला जयरामने पत्नी प्रीतीला तिच्या माहेरी औरंगपूरला सोडून दिलं होतं. 9 सप्टेंबरला तो दारूच्या नशेत पुन्हा तिच्या माहेरी आला, जिथे त्यांच्यात जोरदार भांडण झालं. रागाच्या भरात जयरामनं अंगणात खेळत असलेल्या अक्षराला उचललं आणि तिला परत आणून सोडतो असं सांगून तो निघून गेला. पण तो परत आलाच नाही. उलट त्याने आपल्या दारूच्या व्यसनातून आणि पत्नीसोबत झालेल्या भांडणातून एक असा निर्णय घेतला ज्याने एक निरागस जीवाचा बळी घेतला. पोलिसांच्या तपासानुसार जयरामनं आधी अक्षराला रामगडला नेलं. तिथे त्याने तिला गळफास देऊन तिचा जीव घेतला. त्याचा तिथेच स्वतःला संपवण्याचाही प्लॅन होता, पण झाडाची उंची कमी असल्यानं तो फसल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्यामुळे तो तिथून निघाला. रस्त्यात गाडीतील पेट्रोल संपल्यामुळं त्याने गाडी तिथे सोडून दिली आणि तो पुढे चालत जाऊन इसामपूर शिवारात एका झाडाला गळफास घेऊन स्वतःला संपवलं. सुरुवातीला पत्नी प्रीतीला वाटत होतं की या सगळ्यांमागे एखाद्या अज्ञात व्यक्तीचा हात असावा, पण पोलिसांनी केलेल्या तपासानंतर हे स्पष्ट झालं की या दुर्दैवी घटनेला दुसरं कोणीही जबाबदार नव्हतं. दारूच्या व्यसनातून झालेल्या भांडणानं एका बापाने आधी आपल्या मुलीचा जीव घेतला आणि नंतर स्वतःला संपवलं. आपल्यानंतर आपल्या मुलीचं काय होईल या विचारातून त्याने अक्षरालाही संपवलं असावं असा पोलिसांचा अंदाज आहे. मंडळी, जिल्हा रुग्णालयात अक्षराचा मृतदेह आणला तेव्हा तिच्या आईचा आक्रोश ऐकून अनेकांचे डोळे पाणवले. तिचा एकमेव आधार तिच्या नवऱ्याच्या एका चुकीच्या निर्णयानं हिरावून घेतला. हे एक असं वास्तव आहे जे माणसाला अंतर्मुख व्हायला लावतं. दारूच्या व्यसनाचे आणि कौटुंबिक कलहाचे किती गंभीर परिणाम होऊ शकतात हे या दुर्दैवी घटनेनं पुन्हा एकदा सिद्ध केलं. तुम्हाला या घटनेविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.